रविवार सात जुलै रोजी नौपाडा राममारुती रोड येथे एन एस फिटझोन जिमचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. अत्यंत आधुनिक मशिनरींनी युक्त तसेच सुसज्ज असणारी फिटझोन जिम या ठिकाणी तयार करण्यात आली आहे. नितीन सावर्डेकर, संदीप सावर्डेकर आणि मंगेश सावर्डेकर यांच्या उपस्थितीत त्यांच्या आई वडिलांच्या हस्ते रिबन कापून एन एस फिटझोन जिमचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी त्यांच्या कुटुंबातील सदस्य देखील उपस्थित होते. या जिममध्ये सत्यनारायणाच्या पूजेचे देखील आयोजन करण्यात आले. त्याचबरोबर येणाऱ्या नागरिकांना विशेष आकर्षक ऑफर देखील जाहीर करण्यात आली. एन एस फिटझोन जिमच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी अनेक मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून मंगेश सावर्डेकर आणि त्यांच्या टीमला शुभेच्छा दिल्या. तसेच जिमच्या अनेक मेंबर्सनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. या सोहळ्यात कर्मवीर सुनील खांबे, युवा सेनेचे निखिल बुडजुडे, समाजसेवक महेश मोरे यांनीही उपस्थित राहून मंगेश सावर्डेकरांना शुभेच्छा दिल्या. जिम मधील मेंबर्समध्ये bench press, pushups, squats, plank hold यांसारख्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. यावेळी महिला व पुरुष विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसे देऊन गौरवण्यात आले.
माझं नाव मंगेश बळीराम सावर्डेकर. N S
sir, काय सांगाल, या एन एस जिम किती महिने झालं स्टार्ट झालाय?
एन एस फिटझोन ही ह्या जिमला आपली अकरा वर्ष झाली. दोन हजार सोळा पासून ही जिम मी सांभाळतोय, मॅनेजमेंट माझं होतं आणि आता एक जानेवारीपासून ह्या जिमचं आपण नाव चेंज केलंय. तर ह्या जिममध्ये आधी मी ट्रेनरपासून सुरुवात केली होती. आता आपलं प्रत्येक ट्रेनरचं स्वप्न काय असतं की आपली कधीतरी जिम असावी, तर ते स्वप्न आज सध्या साकार झालंय. आणि ह्या माध्यमातून सॉरी ह्या माध्यमातून आपण जेवढे आपले नियर बाय जेवढे मेंबर्स आहेत त्यांना जास्तीत जास्त कमी फीजमध्ये जास्तीत जास्त कशा फॅसिलिटी भेटेल याचा आपण प्रयत्न करत असतो. आणि प्रत्येक महिन्यामध्ये आपण एखादा कॅम्प ठेवतो. जसं अं, मागच्या वेळी आपण एक ब्लड कॅम्पिंग ठेवला, त्याच्या पुढे मी I camping असं ठेवणार आहे, त्याच्यानंतर ब्लड टेस्ट असं ठेवणार आहे. नाही, आपल्या जिममध्ये सिनियर सिटीजन सगळ्या एज ग्रुपचे आपल्या जिममध्ये मेंबर्स आहेत. तर प्रत्येकाला हे म्हणून की रेग्युलर या जिममध्ये रेग्युलर या आपल्या जिममध्ये मी असे ट्रेनर्स ठेवले जे तुम्हाला रेग्युलर ट्रेनिंगमध्ये तुमच्याकडे व्यवस्थित लक्ष देतील. मग तुम्हाला काही इंजुरीज असतील त्या हिशोबाने आपल्याकडे पर्सनल ट्रेनर आहेत ज्यांनी स्पेशल पॉप्युलेशनचे कोर्स केले, तर त्या हिशोबाने.
So hi, myself Advocate Megha Shinde. Uh, so as you can see, there is the reopening of this gym, N S Fitness Zone. I have been personally coming here to work out since uh, eight to nine years. And uh, apart from the trainers and facilities, this gym is amazing because uh, not only all the trainers, when you do training, when you're training yourself, you uh, if anybody is doing a wrong form, the trainers are so good that it, that they come and uh, they uh, you know they correct your form.
Ganesh! Ganesh!
So as a woman, I would suggest this gym because uh, specifically uh, women trainers, they uh, take your training so well that you uh, you uh, uh, you lose your fat very fast. And I would suggest to come in this gym and work out and just visit once. So thank you.